नमस्कार मित्र मैत्रीण स्वामी समर्थ अष्टविनायकाच्या आठ गणपतींचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का चला तर बघूया श्री स्मरण करून कोणत्याही कामाची सुरुवात करण्याची आपली परंपरा आहे गणपती ही, ही विद्येची बुद्धीची देवता आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना गणपतीची रूप भुरड घालतात संपूर्ण भारतात अशा विविध रूपातील गणेश मूर्ती पाहायला मिळतात इतकंच नाही तर भारताबाहेर अनेक देशांमध्येही गणपतीची मंदिरं आहेत मात्र महाराष्ट्रात असलेल्या गणेशाच्या आठ मंदिरांमागे मोठा इतिहास आहे गणरायाचा सर्वात मोठा उत्सव सुरू आहे महाराष्ट्रात विविध ठिकाणी असलेल्या गणपतीच्या आठ मंदिरांच्या स्थापनेच्या विविध अख्यायका आहेत आठवी गणपती स्वयंभू आहेत या अष्टविनायकांवर महाराष्ट्रातीलच नाही तर दूरदूरच्या भक्तांची श्रद्धा आहे नंबर एक मयुरेश्वर मोरगाव मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे हे गणपतीचं स्वयंभू आद्यस्थान आहे या ठिकाणी गणपतीनं मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी प्राचीन आख्यायिका आहे त्याचमुळे याच नाव मयुरेश्वर असं पडलं गजाननाची असलेली मूर्ती अत्यंत आकर्षक आहे या गणपतीला तीन डोळ्या असून डोळे व नाभीमध्ये हिरे बसवले आहेत डावीकडे वळलेली वडलेली सोंड व डोक्यावर नागराजांचा फण आहे नेहमी भगवान शंकरांच्या मंदिराबाहेर मयुरेश्वराच्या मंदिराबाहेर आहे हे इथलं वैशिष्ट्य आहे मंदिराला असलेले चार दरवाजे सत्ययुग त्रेतायुग द्वापरयुग आणि कलियुगाची प्रतिके मानले जातात नंबर दोन सिद्धटेक सिद्ध सिद्धिविनायकाचं अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक इथं आहे हा अष्टविनायकातील राक्षसांशी भगवान विष्णूच युद्ध सुरू होत अनेक वर्ष हे युद्ध चाललं पण विष्णूंना यश मिळत नव्हतं तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना गणपतीचं स्मरण व प्रार्थना करायला सांगितलं त्यानंतर विष्णूने मधु व कट इथं ठार केलं म्हणूनच इथं विष्णूचं मंदिरही पाहायला मिळतं सिद्धविनायकाची मूर्ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे हा उजव्या सोंडेचा गणपती आहे नंबर तीन श्री बल्लाळेश्वर पाली रायगड जिल्ह्यातील पाली गावात बल्लाळेश्वराचं सुंदर मंदिर आहे गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या, या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असं ठेवण्यात आलं भक्त बल्लाळाला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आलं होतं तेव्हा गजाननाचं स्मरण केल्यामुळे बल्लाळाच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळाला इथे दर्शन दिलं पुढे अनेक वर्ष या ठिकाणी राहणार असल्याचंही गणपतीनं सांगितलं तोच हा पालीचा बल्लाडेश्वर नंबर चार श्री वरद विनायक महड रायगड जिल्ह्यातीलच दिल्ला महड गावी अष्टविनायकातील चौथा गणपती आहे हा वरद विनायक नवसाला पावणारा असल्याचं सांगितलं जात गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर रित्ती सिद्धीच्या मूर्ती आहेत त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते मंदिराच्या चारही बाजूला चार हत्ती आहेत नंबर पाच श्री चिंतामणी थेऊर पुणे जिल्ह्यातील थेऊरमध्ये श्री चिंतामणीचं मंदिर वसलेलं आहे मुळामुठा आणि भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यांमध्ये हिरे आहेत मांडी घालून बसलेलं गजाननाचं हे रूप डोळ्यांचं पारणा फेडतं सर्व चिंता नष्ट करणारा विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना पावतो माधवराव व रमाबाई पेशवे यांचं स्मरण येथे आल्यावर होत रमाबाई पेशवे यांची समधीही इथे आहे नंबर सहा गिरजात्मक लेण्याद्री पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावात श्री गिरिजात्मकाचं मंदिर आहे डोंगरावर असलेलं हे अष्टविनायकातील एकमेव मंदिर आहे तसंच हे मंदिर बौद्धपुहे ठिकाणी बांधण्यात आलंय गिरिजा हे देवी पार्वतीचं नाव असून तिचा पुत्र अर्थात आत्मज म्हणून मंदिर इथे आहे एका मोठ्या कातळात हे मंदिर आहे मंदिराला जवळपास तीनशे पायऱ्या आहेत या डोंगरात अठरा बौद्ध गुहा आहेत त्यापैकी आठव्या गुहेत गिरजात्मकाचं मंदिर आहे नंबर सात श्री विघ्नेश्वर ओझर अष्टविनायकातील हा सातवा गणपती हे मंदिर पुणे जिल्ह्यातील ओझर गावी आहे थे हे विघ्नेश्वराच्या या मंदिरात सोन्याचा कळस आणि शिखर आहे या ठिकाणी गणपतीनं विघ्नासूर नावाच्या असुराचा वध केला होता तेव्हापासून या गणपतीला विघ्नेश्वर विघ्नहर्ता असं पडलं अशी एक आख्यायिका आहे नंबर आठ श्री महागणपती रांजणगाव पुणे पुणे जिल्ह्यातील रांजणगाव येथे श्री महागणपतीचं मंदिर आहे गणेशाचं सर्वात शक्तिशाली प्रभावशाली महागणपतीचं रूप इथे आहे कमळावर बसलेल्या या गणेशाच्या मूर्तीसोबत इथं रिद्धी व सिद्धी देखील आहेत गजाननाच्या या रूपाला महत्ट असेही म्हटलं जातं या गणपतीला दहा सोंडी व वीस हात आहेत या गणपतीला पेढ्याचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे महाराष्ट्रातील या अष्टविनायकांना विशेष महत्व आहे या सर्व मंदिरांना स्वतंत्र इतिहास आहे तसेच काही पौराणिक कथाही त्यामागे जोडलेल्या आहेत भाविकांच्या श्रद्धेमुळे दरवर्षी लाखो भाविक अष्टविनायकांची यात्रा करतात तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला, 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 करा शेअर ला, करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग